काम पाहणारे जे अभियंता आहेत किडके यांच्यावर प्रचंड रोष आहे त्यांनी ज्या पद्धतीनं गावाला मिसगाईड करून मिसगाईड करून या गावाला फसवलेला आहे आणि फसवणुकीच्या प्रकारातून या गावातल्या पाच लोकांचे जीव गेले लोकांची भावना अशी की किडकेवर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण त्याचे व्हिडिओ काही समोर आहे काही बैठकीचे इतिवृत्त आमच्या समोर आहे निश्चित अशा पद्धतीने जे अधिकारी आहे बेजबाबदार आणि खोर असे दोन्ही नुसते बेजबाबदार नाही खोर पण पाच लोकांचा जीव जर यांच्यामुळे जात असेल तर अशा अधिकाऱ्यांना स्वतः जिवंत राहण्याचा अधिकार नाही अशा अधिकाऱ्यांना सुद्धा फासावर हो लटकवलं पाहिजे म्हणून मी आता डीवाय एस पी साहेबांना या पाचवी कुटुंबाचा अर्ज घ्यायला सांगितलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे भूमिका आमची भाजपाचे आमदार तुषार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले कीडक्यांना सक्तीची रा काही उपाय नाहीये तुषार राठोड झोपलेले होते का त्यांचा मतदारसंघ आहे असे सगळे काम होतंय ते झोपलेले होते का आता पत्र पाठता जागे झालेले पाच लोकांचं जिंके घेतात हे सगळे नाटकबाजी म्हणले करता मी त्याच्यात जात नाही परंतु सक्तीची रजा नाही सदोष मनुष्यवादाचा गुन्हा तिडकेवर दाखल झाला पाहिजे आणि सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाल्यावर आपोआप त्याला रजा काय त्याला घरीच बसावं लागेल पूरग्रस्तांना राहण्यासाठी तात्पुरते तीनशे उभारले का त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आरोप केला चिकितर आता मला वाटतं आता पुराची वेळ आहे मदतीची वेळ आहे भ्रष्टाचार झाला असेल भ्रष्टाचार होऊ नये अशा कामात तरी किमान टाळूवरच लोणी खाऊ नये ही अपेक्षा आहे आणि आता चिखलीकर मला वाटतं त्यांनीच आरोप केला त्यामुळे मी आरोप केला असतो झाला असतो त्यामुळे त्यांनीच आरोप केला आता त्याची चौकशी सरकारने केली पाहिजे मी आता माहिती केली अकरा अकरा कोटी रुपये त्याच्यासाठी खर्च झालेला आहे तिथं ना टॉयलेट आहे ना बाथरूम आहे ना काही अन्न पदार्थ शिजवण्याची व्यवस्था आहे ना खाली फ्लोरिंग काही आहे ना वरती काही आहे आणि अकरा कोटी रुपये खर्च आहे निश्चित हे सगळं आता निळेल बाहेर कारवाई होईल तो कारवाई होत असताना सगळ्यात आधी या गावाचं जे नुकसान झालेलं आहे पाच जणांचा बळी गेलेला आहे पण उरलेल्या घरांचंही नुकसान झालेलं आहे लोकांचे कागदपत्र वाहून गेले लोकांना राहायला जागा नाही वाटतं त्याचं सुद्धा तातडीनं या सगळ्याविषयी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता पाच दिवस झाले अशोक चव्हाण असतील पालकमंत्री असतील तेही आलेले आहेत विद्यमान इथले आमदार जे आहेत अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर या गावाला भेटी देत आहेत माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्री लंडनला गेलेले आहे आणि त्यांना इथल्या प्रश्नापेक्षा लंडन महत्वाचं वाटतं जर संवेदनशील पालकमंत्री असते तर लंडनहून इथे यायला फार वेळ लागत नाही सात आठ तास लागतात परंतु यांची संवेदना हरवलेली या लोकांची यांना जनतेच्या दुःखाशी काही घेणं नाही स्वतःच्या सुखाशी यांना घेणं आहे अशोकराव चव्हाण पण माझ्या माहितीप्रमाणे लंडनलाच आहे नुसते नांदेडचे नेते स्वतःला म्हणून घेतात पण नांदेडची जनता टाहो फोडती आहे परंतु त्याच्यावर त्यांचं लक्ष नाही अशोक पवार इकडे आलेले आहेत आज नांदेड मध्ये गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आहे उद्घाटन करी पाटीलच त्यांना सगळ्या गोष्टी करणार आहे इथं या सगळ्या मंडळीचे हाल म्हणायचं गौतम पाटलाचे बघण्यापेक्षा मग या जनतेचे हाल त्यांनी येऊन बघितले पाहिजे त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे लाखो हेक्टर जमीन शेती वाहून गेलेली आहे शेतकऱ्याची जनावर सुद्धा शेती खडून गेली पूर्ण शेतीच वाहून गेलेली आहे पीक आता सोडा शेतीच वाहून गेलेली आहे जनावर कित्येक लोकांची आता मी दुसऱ्या गावात जाणार एक चाळीस म्हशी एक जणांच्या दहा म्हशी वाहून बाकीचे तर आता सरकार काय काय एनडीआरएफच्या निकषात आणि अन्य निकषात काय काय बसतो पाहू परंतु या सगळ्या लोकांना ताबडतोब मदत सरकारने देण्याची आवश्यकता कारण अतिशय सामान्य जीवन जगणारी जनता या भागात आहे आणि त्यांना न्याय सरकारकडून पाहिजे सत्य मुंबईत पूर्ण महाराष्ट्रातच आताच्या घडीला कट्टेस असलेले आहे आणि त्याच्यामुळं मुंबईत जाऊन बघा खत्तीस कड मुंबई गोवा मार्ग बारा काम होत नाही आता याच काय सांगण्याची आवश्यकता